नमस्कार, मी Pandurang kolage आपल्याला आज कांदा काढणीचा व्हिडिओ दाखवत आहो. आज कांद्याला सरासरी साडेतीन महिने झालेले आहेत. शेवटच्या कां पाण्यामध्ये कांदा हा अशा प्रकारे मोठा झालेला आपल्याला दिसून येत आहे. आपण पाहत आहोत कांदा काढणीचा व्हिडिओ. शेवटचं पाणी दिल्यामुळे कांद्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झालेली दिसून येत आहे. आज आपण कांदा हा काढत आहोत व कांदा हा चांगल्या प्रमाणामध्ये वाढी झालेला दिसून येत आहे. कांद्याचा पूर्णपणे कलर हा आपल्याला लाल झालेला दिसत आहे. म्हणजेच कांदा आपला पूर्णपणे काढणी योग्य असल्यामुळे आज आपण कांदा हा काढत आहोत. या कांद्याची व्हिडिओ मी तुम्हाला लावणीपासून ते काढणीपर्यंत कांदा हा कसा प्रकारे जमिनीवर येतो हे दाखव दाखवलेलं आहे. आज सरासरी साडेतीन महिने पूर्ण झालेले आहेत, तरी आपण पाहत आहोत कांदा हा काढणीचा व्हिडिओ. बघून घ्या की कांदा कशा प्रकारे आपल्याला मोठा झालेला दिसून येत आहे. पूर्णपणे पाणी मिळाल्यामुळे कांद्याचे वाढ शेवटच्या टप्प्यामध्ये चांगल्या प्रकारे झालेली आहे, ते आपण या व्हिडिओमधून पाहत आहोत. बघा, पूर्णपणे कांद्याचा कलर हा लाल झालेला आपल्याला बघायला मिळत आहे आणि पूर्ण कांदा हा मोठाही झालेला आपण पाहत आहोत.
कांद्याचा पूर्णपणे कलर हा अशा प्रकारे लाल झालेला दिसून येत आहे व कांद्याचं वजन सरासरी पाव किलोपेक्षा जास्त असलेले हे पण आपल्याला अंदाजावरून लक्षात येत आहे. पूर्ण कांदे हे मोठ्या प्रमाणामध्ये झालेले आहेत. एकदम कमी खतावरचे हे कांदे आपण पोसलेले आहेत, तरीही पूर्ण कांद्याचा कलर हा लालसर हरण्या झालेला आपल्याला दिसून येतो. बघा, हा पूर्ण काढलेला आपला कांदा दिसत आहे आणि ही बाजूचा कांदा सध्या आपण काढत आहोत. एकच नंबरचा कांदा आपला आलेला आहे. कांदा हा कशा जमिनीमधून काढत आहे ते आपण पाहतो.
पूर्ण कांदा हा जमिनीमधून अशा प्रकारे काढला जातो व पुन्हा कांदा काढून झाल्यानंतर चार ते पाच दिवसानंतर कांद्याची पात ही कांद्यापासून कापली जाते व नंतर चार ते पाच दिवस कांदा हा जमिनीवरती वाळवण्यासाठी ठेवलेला असतो. आपण पाहत आहोत कांदा काढणीचा व्हिडिओ. एकच नंबर हा असणारा कांदा आपला तयार झालेला आहे. सरासरी कांदा हा शंभर टक्के आपल्या पदरामध्ये पडलेला आता आपल्याला दिसून येते. पूर्ण लावली प लावणीपासून ते काढणीपर्यंत या कांद्याची मी तुम्हाला व्हिडिओमधून कंडिशन दाखवलेले आहे. कांद्याविषयी आपल्याकडे अजून काही माहिती असेल तरी तुम्ही कमेंटद्वारे नक्की सांगा. याच रानावर आपण आता कांदा काढून हरभरा हे पीक घेणार आहोत. पूर्ण कांदे आता आपण काढत आहोत. पूर्ण कांदे आपल्याला आता कापून त्यांची पात वेगळी करावी लागेल व नंतर चार दिवसांना आपल्याला हा कांदा वाळून आपल्याला कांद्याच्या पिशव्या पॅकिंग कराव्या लागतील. आपण पाहत आहोत कांदा हा कसा काढत आहे ते व्हिडिओ.